तिन्हीसांजेच्या वेळी या 10 गोष्टी केल्यास तुम्ही नक्कीच व्हाल कंगाल. संध्याकाळ म्हणजे सूर्यास्त होतो आणि दिवस संपत असतो. सूर्यास्त आणि दिवस मावळण्याच्या दरम्यानच्या वेळेला तिन्हीसांजा म्हणतात. ही वेळ संध्याकाळी 5 ते 7च्या सुमारास आहे, परंतु प्रत्येक शहराच्या वेगवेगळ्या सूर्यास्ताच्या वेळा देखील भिन्न असतील. या कालावधीत 10 कामे केली तर गरिबी निश्चित येते. या वेळेला संध्याकाळ असे म्हणतात कारण प्राचीन काळी गायी संध्याकाळी चरून घरी परतल्या की त्यांच्या पायाची धूळ उडत असे. ते सूर्याची लालसरपणा झाकून टाकते. याला तिन्हीसांजा म्हणतात. तथापि जर आपण आकाशात डोकावले तर फक्त एक अस्पष्ट क्षितिज दिसते. असे म्हणतात की खालील गोष्टी केल्याने घरामध्ये रोग, दुःख आणि संकटे निर्माण होतात आणि त्याचवेळी देवी लक्ष्मी नाराज होते. नखे, केस आणि दाढी कापणे. मान्यतेनुसार असे म्हटले जाते की रात्री केस कापू नये आणि दाढीही करू नये. जिथे याचा नकारात्मक परिणाम होतो तिथे कर्जही वाढते. दूध पिणे. रात्रीच्या वेळी दूध पिऊ नये कारण दुधाचा प्रभाव थंड असतो. झाडांना स्पर्श करणे किंवा पाणी देणे. सूर्यास्तानंतर झाडांना स्पर्श करणे, त्याची पाने तोडणे किंवा त्यांना पाणी देणे योग्य मानले जात नाही. मान्यतेनुसार ते सूर्यास्तानंतर झोपायला जातात. सूर्यास्तानंतर चुकूनही तुळशीच्या रोपाला स्पर्श करू नये किंवा पाणी घालू नये. सूर्यास्तानंतर आंघोळ. बरेच लोक सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तानंतर दोनदा स्नान करतात. जर तुम्ही सूर्यास्तानंतर स्नान करत असाल तर कपाळावर चंदन लावू नका. रात्री आंघोळ केल्याने थंडीचा प्रकोप वाढतो. कपडे धुणे आणि वाळवणे. सूर्यास्तानंतर कपडे धुणे आणि वाळवणे योग्य मानले जात नाही. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकाशातून प्रवेश करते. त्यामुळे माणूस आजारी पडतो असेही म्हटले जाते. त्यामुळे कपड्यावर बॅक्टेरियाचे प्रमाणही वाढल्याचे मानले जात आहे. अन्न उघडे ठेवणे. सूर्यास्तानंतर अन्न किंवा पाणी उघडे ठेवू नये, ते झाकून ठेवावे. मान्यतेनुसार ते उघडे ठेवल्याने त्याचे नकारात्मक गुण वाढतात. अंतिम संस्कार करू नका. गरुड पुराणानुसार सूर्यास्तानंतर अंतिम संस्कार केल्यास मृत्यू झालेल्या व्यक्तीला परलोकात दुःख भोगावे लागते. पुढील जन्मात त्याच्या अवयवामध्ये दोष असू शकतो. दही किंवा तांदळाचे सेवन. सूर्यास्तानंतर दही खाणे देखील निषिद्ध आहे. दही दान करू नका. दही शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्र हा धनाचा दाता मानला जातो. सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर दही दान केल्याने सुखसमृद्धी जाते. त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर तांदूळही खाल्ला जात नाही. जैन धर्मानुसार सूर्यास्तानंतर अन्न घेऊ नये कारण त्यामुळे रोग वाढतात. त्याचे इतरही तोटे आहेत. झाडू किंवा पोछा लावणे. मान्यतेनुसार सूर्यास्तानंतर घर झाडू किंवा साफ करू नये.
सूर्यास्तानंतर झाडू लावल्याने धनहानी होते. झोपणे निषिद्ध. सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी झोपणे निषिद्ध मानले जाते. त्याचप्रमाणे यावेळी स्त्रीसोबत झोपणे देखील निषिद्ध आहे. याचा तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे धन आणि आरोग्याचे नुकसान होते. शास्त्रात पूजेसाठी सूर्यास्ताची वेळ निश्चित करण्यात आली आहे.